माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सासू सासरे पत्नीस नांदावयास पाठवत नाहीत, तसेच न्यायालयाने केलेला दावा या गोष्टींचा राग मनात धरून जावयाने सासऱ्याचा धारदार चाकूने खून केला, तर सासू व मेहुण्याला धमकी दिली. ही घटना रविवारी दिनांक 27 रोजी रात्री 12 वाजता काळेवस्ती रामहिंगणी तालुका मोहोळ येथे घडली. बापूराव तुळशीराम मासाळ राहणार रामहिंगणी असे मृताचे नाव असून तर आशाबाई बापूराव मासाळ व अभिषेक बापूराव मासाळ वय वर्ष 35 दोघेही राहणार काळेवस्ती रामहिंगणी अशी जखमींची नावे आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील संशयित मंगेश देवीदास सलगर वय वर्ष 24 राहणार वडवळ फाट्याजवळ लक्ष्मीनगर कोळेगाव याचा विवाह काळेवस्ती रामहिंगणी येथील बापूराव मासाळ यांच्या मुलीशी झाला होता. मात्र सासू सासरे त्यांच्या मुलीला मंगेश सलगर याच्याकडे नांदवास पाठवत नव्हते. तसेच मंगेश विरोधात न्यायालयात दावाही दाखल केला होता. या सर्व कारणामुळे मंगेश हा सासू सासरेसमोर मेहुण्यावर चिडून होता. रविवारी रात्री मंगेश सलगर याने मोटरसायकलवरून काळेवस्ती येथे आला व त्याने घराच्या पोर्चमध्ये झोपलेल्या सासऱ्याच्या तोंडावर, अंगावर व अन्य ठिकाणी धारदार चाकूने वार करून त्यांना जीवे ठार मारले. तर सासू सुना तसेच मेहुणा अभिषेक हे सोडवण्यासाठी गेले असता त्या दोघांच्याही शरीरावर, पायावर, छातीवर, गुडघ्यावर, मानेजवळ भुसकून जखमी केले. घटनास्थळाला उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक हेमंत घडगे यांनी भेट दिली व तपासाबाबत पुढील सूचना दिल्या. घटनास्थळावर फॉरेन्सिक लॅब तसेच तज्ज्ञांना पाचारण केले असता या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.